या सगळ्यात ना मला फक्त एक गोष्ट जाणवली आणि त्या गोष्टीचं उत्तर देखील मिळालं की कोकणी माणूस इतक्या आतुरतेने गणपती बाप्पाची वाट का बघत असतो त्याची, कारण
जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी.
जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी.
बाप्पासोबत परततात ती त्याची हक्काची माणसं. गेल्या वर्षभरात ही वाडी एकदम रिकामी असते. एका घरात एक किंवा दोन, फार फार तर दोन माणसं असतात. पण जेव्हा बाप्पा येतो तेव्हा ही वाडी अगदी गजबजून जाते. माझं गाव पेंडूर, हरारेवाडी, हे तसलंच. माझं कसं, माझं काय, तुमच्या देखील गावची हीच परिस्थिती असते. तिकडची माणसं ना आपल्यासाठी आसुसलेली असतात. गणपती बाप्पा म्हणजे ना या पिढ्यानपिढ्यांमधला दुवा आहे.